नागपूरमध्ये Congress ची तिरंगा यात्रा आहे. भारत माता चौक ते इतवारीपर्यंत या यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. विकास ठाकरेंच्या नेतृत्वात ही तिरंगा यात्रा निघणार आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैनिकांच्या कामगिरीचं कौतुक करण्यासाठी नागपुरात Congress ची तिरंगा यात्रा काढण्यात आली. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथी निमित्तानं आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कराचं कौतुक करण्यासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं.
आपल्यासोबत Congress चे शहराध्यक्ष विकास ठाकरे आहेत. काय सांगाल, आज तिरंगा यात्रा काढली, इथं कुठेतरी भाजपने यावर टीका केली आहे. ते बोलतात की Congress इथं कुठेतरी राजकारण करतात, कसं बघताय याकडे आपण?
मला असं वाटतं की भारताच्या सैन्याने जो पराक्रम गाजवला आहे त्याचं अभिनंदन करणे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही आहे. आम्ही भारतीय म्हणून त्यांच्या सन्मानार्थ ही रॅली काढली आहे. याच्यात कोणाचं पोट दुखायला काही कारणच नसायला पाहिजे.
कारण की Congress यानंतर जय हिंद यात्रा सुद्धा काढणार आहे. हे आपण जर बघितलं आजची जी यात्रा आहे ते येणाऱ्या महानगरपालिका या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यात्रा काढली आहे.
निवडणुकीचा आणि या यात्रेचा काही संबंध नाही. जी कामगिरी आमच्या सैन्याने बजावली आहे त्यांचा सन्मान म्हणून ही आहे.
सैनिकांच्या सन्मानासाठी हे तिरंगा यात्रे काढल्याचे विकास ठाकरे यांनी बोललेले आहेत. तेजस मोतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.